हमारा बंदा छोड़ो यार. हे बघा, हाच तो संगम पॉईंट. इथे बघा पाणी चेंज झालंय. हे पाणी थोडं गढूळ दिसते आणि ते निळसर पाणी दिसते. आता पोलिसांना विचारलं तर जे टेम्पररी पूल आहेत, पेपा पूल, ते तिन्ही पूल बंद आहेत आणि एकच पूल चालू आहे, यमुना ब्रिज. आणि त्याच्यावरून जायचं म्हणजे 10 किलोमीटर. आता चाललाय. तुम्हाला जर कुंभला यायचं असेल ना तर 20-25 किलोमीटर मिनिमम चालण्याची तयारी ठेवा. चला आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय आणि आता जायचं आहे त्रिवेणी संगम घाटावरती स्नान करायला. तर यस, उद्या मौनी अमावस्या आहे आणि उद्या घाट बंद असेल, उद्या आपल्याला स्नान करायला भेटणार नाही. आज पोचलोय आपण त्याच्यासाठीच, जेणेकरून आपल्याला उद्या जर स्नान करता नाही आलं तर आज करता यावं. आणि आता जिथे आम्ही बुक केली होती रूम, तर त्यांच्याकडूनच आम्ही बोटवाल्याचा नंबर घेतला आहे आणि बोटसुद्धा बुक केली. तर ते सगळ्या डिटेल्स तर तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जातील डिस्क्रिप्शनमध्ये. पण ठीक आहे, आता जाऊया. पहिले नाश्ता करायचा आहे कारण की भूक लागली. सकाळचे वाजलेत 10 वाजून 3 मिनटं झालेत. तर निघूयात, नाश्ता वगैरे करूयात. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय व्हिडिओ. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आता चाललोय अरेली घाटाला आणि तिथून जायचं संगम घाटाला. तर अरेली घाट आपल्या रूमपासून 3 ते 4 किलोमीटर आहे. तर आता तिथपासून आम्ही चालत चाललोय. गर्दी आहे भरपूर, रोड बंद केलेत त्यांनी सगळीकडे, सगळेजण चालतच चाललेत. इथं ना लांब लांबपर्यंत जास्त काही खायला भेटत नाही. एकतर भेटतोय समोसा किंवा ब्रेड पकोडा. तर आता इथं हे हॉटेल भेटले आपल्याला आणि तिथं ब्रेड पकोडा घेतलाय प्रत्येकासाठी. काय काहीतरी खाऊन पोट भरायचंय आणि लवकर जायचं स्नान करायला.
हे सकल बना, सकल बना फूल रे सरसों, सकल बना फूल रे सरसों, सकल बना.
भाई काय गर्दी आहे, तुफान गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. क्लोज डायरेक्ट जाम.
ते सुफूले गोरी करत श्रृंगार मलने.
गर्दी बघा, गर्दी किती आहे गर्दी.
हर हर महादेव.
इस ब्लॉगर को व्यू नहीं मिलते, प्लीज व्यू कर दो.
भाई खूप गर्दी, खूप गर्दी. सगळे रस्ते वगैरे बंद करून टाकले त्यांनी घाटावर जायचे. आता इथं जाळीवरनं उडी मारून चाललंय.
उडी मारून चलो.
अरे हमारा बंदा छोडो यार. भाई खतरनाक गर्दी आहे, पण काय दृश्य आहे खतरनाक. अरे थांबे, पोरे दे, पोरे दे, थांब.
या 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 लवकर या.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
तरह तरह के फूल मंगाए.
एक ओढणी घेऊन या आणि ती ओढणी पकडून सगळेजण एकत्र चाला, म्हणजे कुठं हरवणार नाही. आमच्यातले तिघ जण वेगळे झालते यार, आम्ही 7 जण एकत्र आणि तिघ जण वेगळे झालते. आणि यार ठीक आहे, आले दादा सगळे. काय नाव पुकारलं होतं?
हा इथं याला
चल, आमचं नाव नाही ऐकवलं, आमचं लक्ष होतं.
अरे नाव पुकारलं तुम्ही त्यांनी.
नाही,
पहिलं पहिलं स्वतः बोलतात ते, नंतर म्हणतात तुम्ही सांगा.
ठीक आहे ठीक आहे, चला आता भेटलेत, जाऊया. अरे नजारे मात्र एक नंबर आहेत. काय काय करताय? का हुआ? अरे बोटवाल्याला फोन करायचं काय लागतच नाही.
काय नाही लागत नाही.
जाऊ दे, दुसरे बघ, दुसरे बघ ना.
आज तर 10 वेळा फोन केला आणि याला पण हो, हा फोन नाही उचलत आहे.
अरे दुसरे बघ,
कोण तो आपला शुक्ला.
जाऊ दे, दुसरे बघ.
चला दोन पेमेंट त्याला चोप.
बोटवाला काय फोन नाही उचलत आहे, दुसरी बोट बघावी लागेल.
मी तर म्हणतो घाटावरती अजिबात गर्दी नाही आहे आणि घाट इतका मोठा आहे ना की तुम्ही टेंट घेऊन घाटावरती सुद्धा राहू शकता, हॉटेल घ्यायची काही गरज नाही. हे बघा लोक राहतात पण आहेत. आमचा बोटवाला काय फोन नाही उचलत आहे, दुसरी बोट शोधतोय आता. इथं दिसत आहेत, बघूया. इथं सगळे रेस्क्यूवालेच दिसत आहेत पण नाही. हे बघा ना वरती पॅराग्लायडिंग पण चालू आहे. पहिला म्हणजे काय काय एक्सपिरियन्स करू शकता तुम्ही इथे, खरंच एकदा तरी आलं पाहिजे. चलो ए अरे विचारा कुठे आहेत बोटवाली, तो तिकडे आहेत, तिकडे आहेत. चला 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 रे चला. हे बघ लवकर चल, कोणाला तरी विचार. कसलं गार आहे पाणी. आपल्याला इथं नाही आंघोळ करायची, आपल्याला मेन संगमवरती आंघोळ करायची. ये इकडे ते काय ये ये त्याच्याकडे. भाईजी 10 आदमी तो नाही का?
सगळे किल्ल्याच्या समोर.
काय सापडतोय का नाही?
एअरटेल वरून लाव, धर नंबर सांग.
चलो आ गए अपने Mishraji आ गए, अब जाएंगे हम बोटिंग करेंगे. चला आलेत आपले. शेवटी आपण जी बुक केली होती तीच नाव आली आहे. लय मशागत आहे का रे?
चला ते जातील परत. लय अवघड आहे. अंदाज लावला बाबा कसं मग.
काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी तयार राहा. मजा येते, मजा येते.
फोन फोन धरलेला माणूस शोधत राहा.
<laughs> कॅमेरावर करतोय, बूटवर करतोय, पण सापडले शेवटी.
हातावर करायला लावा.
<laughs> ठीक आहे, काय आहे, हीच आठवण आहे आयुष्यभराची. ते मेन प्रवेशद्वार आहे आणि तिथून सरळ लेफ्ट साईडने मी चालत आलो आणि इथे सगळ्या बोटी असतात. तर हे बघा इथे मस्तपैकी त्यांनी किनारा बनवला आहे, असा व्यवस्थित घाट बनवला आहे. तर इथून सगळ्या बोट संगमला जातात. तर आता बोट येते, जाऊया संगमला.
हे बघा, हाच तो संगम पॉईंट. इथे बघा पाणी चेंज झालंय. हे पाणी थोडं गढूळ दिसतंय आणि ते निळशार पाणी दिसते. आता डोर नाही तर वरतून दाखवलं असतं. वहाँ से देखेगा, आगे से?
हाँ.
आगे से देखेगा ना? ऐसा ऐसे देखेगा.
आते आते समय दिखाएंगे फिर.
चलो चलो, आते समय. येताना जाताना आपण बघूया. जाताना दिसेल आपल्याला, कारण की त्यांनी असं दोन रूट केलेत, येणाऱ्या इकडून आणि जाणाऱ्या तिकडून. चला पोचलोय संगमला, करूया आता स्नान.
उतरत नाही है ना, काही उतरत उतरते नाही.
चला चला.
पानी में उतर गया, पानी में उतर गया.
चालू हो गया.
गंगेत जेव्हा आंघोळीला येसाल ना तेव्हा गौरी किंवा शेण आणि गोमूत्र घेऊन या, ते अंगाला लावा आणि मगच आंघोळ करा.
ॐ नमः शिवाय.
आपलं स्नान झालेलं आहे आणि यस सगळे रेडी झालेत. तर आपण या साईडने आलो होतो आणि आता चाललो आपण त्या साईडला, म्हणजे ही पूर्ण नदी आपण क्रॉस करून पलीकडे चाललो. चला मजा आली, खूप छान वाटलं यार. तुम्ही पण या, एक्सपिरियन्स घ्या, खूप भारी वाटतं.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
हा बघा समोर अकबरगड, सगळी तटबंदी तशीच दिसते हा, एकदम.
ये मन अटक गया है, अटक गया है.
चला आलाय आपला फायनल स्टॉप, जाऊया पुन्हा घाटावरती. बाई सापच घेऊन आला डायरेक्ट. आंघोळ करून येईपर्यंत 3:30 वाजले आणि बघा ना गर्दी पण कमी झाली घाटावरची. तो समोरचा दिसतोय ना तो गंगा घाट आहे आणि आम्ही ज्या घाटावरती आहे तो यमुना घाट आहे. आणि इथून आम्ही असं पुढे संगमला गेलो होतो आणि तिथे आम्ही आंघोळी वगैरे केल्या. बॅग वगैरे आता रूमवरती ठेवूया आणि त्यानंतर जाऊया गंगा घाटवरती, कारण तिकडे भरपूर आखाडे वगैरे आहेत, साधू वगैरे भरपूर आहेत तिकडे आणि ते सगळं सुद्धा पाहायचं आहे. ते नाही पाहिलं तर मग कुंभमेळ्याला येऊन केलं काय असं होईल. तर कुंभमेळ्याला आले तर त्या साईडला पण नक्की जावा, कारण साधू संतांचे दर्शन तितकेच महत्त्वाचे. घाटावरती जाताना पण गर्दी आणि घाटावरून रिटर्न जाताना पण गर्दी. संध्याकाळचे 6:23 झाले आणि आंघोळ करून डायरेक्ट रूमवरती आलो आणि थोडाफार आराम केला, कारण की दिवसभर जेवलो नाही. 2 ब्रेड पॅटीस खाल्ले होते सकाळी, त्याच्यावरच होतो आम्ही. आणि आत्ता निघालोय थोडेफार जे की संगमच्या जवळचे सेक्टर आहेत ते एक्सप्लोअर करायला, की बघूयात की नेमकं आहे तरी काय काय कुठे कुठे. बाकीचे सगळे झोपलेत, आता आम्ही तिघच निघालोय. विनय आहे आणि आदित्य आहे माझ्यासोबत. तर ठीक आहे, त्याआधी काहीतरी खाऊया यार, कारण की खूप भूक लागली. इथं भेटतच नाही काही खायला, असं हॉटेल प्रॉपर असं हॉटेलच दिसत नाही कुठे. बघूया आता कुठे काय भेटलं तर खाऊया आणि जाऊया पुढे. भरपूर लांब होतं. तर या टुकटुक असतात इथं, तर तुम्ही ह्या इलेक्ट्रिक रिक्षा आहेत तर यांचा वापर करून तुम्ही इथं फिरू शकता आणि तुमचा चालायचं अंतर शक्य होईल तितकं कमी करू शकता, कारण आपल्या स्वतःच्या कार्स इथं एंट्रीच देत नाही आहेत, त्यामुळे आपल्याला यांच्याच सहाय्याने फिरावं लागतं. रिक्षावाल्याने पेपा पूलपर्यंत तर आणलं, पण पेपा पूल बंद आहे असं कळलंय. आता बघूया जाता येतंय का नाही, कारण गर्दी तर भरपूर आहे यार. नेमका विषय असा झालाय की आम्ही यमुनेच्या साईडला आहे आणि सगळे जे काय सेक्टर आहेत बघण्यासारखे ते सगळे आहेत गंगा घाटला पलीकडच्या साईडला, आणि पूलच बंद आहेत म्हणतायत. आता जाऊन बघतो, असले पूल तर आपल्याला का बघायला तरी भेटेल, नसलं तर मग आता अजून काहीतरी वेगळा पर्याय शोधून काढावा लागेल. आता पोलिसांना विचारलं तर जे टेम्पररी पूल आहेत, पेपा पूल, ते तिन्ही पूल बंद आहेत आणि एकच पूल चालू आहे यमुना ब्रिज, आणि त्याच्यावरून जायचं म्हणजे 10 किलोमीटर. आता चाललाय प्रयत्न की जाऊया त्या पुलावरून, काय आता बघायचं आहे आणि आजचा दिवस आहे आपल्याकडे, तर जावं तर लागेलच, कारण की जर पुन्हा हे बघायचं असेल ना तर 144 वर्ष वाट पाहावी लागेल.
तर हे टेंटचे डिटेल्स आहेत बघा, इथे नंबर आहे. मला तर काही भेटले नाही, तुमच्यासाठी इथे खाली नंबर. मी तर खूप लांब राहिलो आहे, कारण की आम्ही खूप काय म्हणतात वेळेवरती बुकिंग वगैरे केल्या, ह्या गोष्टी खूप वेळेवरती केल्या. आणि आता कसं आहे, गर्दी आहे, त्यामुळे जे भेटलं तिथे बुक केलं आणि तिथेच राहिलो. सकाळी जो सुंदर नजारा होता ना, त्यापेक्षा सुंदर नजारा ना मला आत्ता माझ्या डोळ्यासमोर दिसतंय. एकदा बघाच यार, गोप्रो आहे माझ्याकडे, गोप्रो जस्टिस नाही करणार, पण ठीक आहे, घ्या सांभाळून. बघा यार काय भारी दिसतंय. असे वेगवेगळे ना प्रवेशद्वार लावलेत प्रत्येक सेक्टरला. आता हे सेक्टर 24 मधून सेक्टर 23 मध्ये चाललोय. आणि यार असं करून करून ना जितके होईल तितके सेक्टर मी ना कव्हर करायचं बघतोय. आता इथे 23 आणि 24 मध्ये तर काय नाही, जे काय आहे ते सेक्टर नंबर 1, 2, 3, त्यानंतर 19 आणि 20 असे वेगवेगळे सेक्टर आहेत. तिथेच खूप काही बघण्यासारखं आहे. अरे वा, बाबा रामदेवजी आपल्याला दिसते. आणि इथे हे सेक्टर 23 मध्ये 12 ज्योतिर्लिंगांचं कॉरिडॉर बनवलं यांनी. वाव, मस्त बनवलंय. समुद्र मंथनची थीम बनवली त्यांनी आणि सगळे 12 ज्योतिर्लिंग. तब्बल 10 किलोमीटर चाललं असेल, फक्त एकच पूल चालू आहे हा वाला, कारण हा सिमेंटचा आहे. सगळे पूल बंद आहेत, एकच पूल चालू आहे. आणि गर्दी बघा यार, काय गर्दी आहे खतरनाक. ब्रिजवरून काय दिसतंय यार. आणि तिकडचे सगळ्या सेक्टरचे ना लाईटच बंद केली आहे, कारण की गर्दी इतकी झाली आहे ना की सगळी इकडची पब्लिक आहे ना तिकडे जाते. <clears throat> भारी दिसते. सेक्टर 23, 24, 25 मध्ये होतो आणि आता आलोय मी सेक्टर 1 आणि 2, 1 ते 10 मध्ये. तर इथे राम मंदिर आहे आणि इथे आपल्याला पाळणा वगैरे जे काही प्रत्येक जत्रेमध्ये असतात ते सगळी खेळणी इथे आहेत.
10 वाजून 51 मिनटं झालेत रात्रीचे आणि खूप धूर आणि खूप थंडी आहे. आणि तुम्हाला जर कुंभला यायचं असेल ना तर 20-25 किलोमीटर मिनिमम चालण्याची तयारी ठेवा, कारण की गेले आम्ही संध्याकाळी काहीतरी 6 वाजता आम्ही रूमवरनं निघालोय आणि मी अजूनही कंटिन्यू चालतोय. 11 वाजत आलेत आणि आता आपल्याला सेक्टर 20ला पोहोचायचं आहे, तर अजूनसुद्धा मला 5 किलोमीटर चालायचं आहे. अवघड आहे पण मजा येते, गर्दी भरपूर आहे. ही सिटी एवढी मोठी आहे ना, जस्ट हा पूल आम्ही चालायला चालू केला आणि साईडला पाहिलं तर ही सिटी बघा किती मोठी आहे, म्हणजे खरंच खूप मोठं आहे. तिथं जायची सुद्धा हिंमत होईना माझी आता. हा अख्खा पूर्ण पूल पार करून मग तिथं पोचावं लागेल. आणि इथून इतक्या लांब दिसतंय ना तो, की ऑलरेडी एवढं चाललोय ना की आता चालायची हालत नाही राहिली. सो आता इथून रिटर्न पुन्हा रूमवरती जाऊया. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.